माहेर नसलेली सासूबाई, पण सुनेने सासूबाईंसाठी काय केले ते नक्की बघा या व्हिडिओमध्ये। अरे ओम, मी काय ऐकतोय, तुझी आई माहेरी चालली आहे म्हणे. एवढे वाक्य बोलून वामनराव खळखळ हसायला लागले. ओम म्हणाला, हो अण्णा, मी पण हेच ऐकले आहे आणि मलाही तुमच्यासारखाच विचार मनात आला आहे. इतक्या वर्षापासून हरवलेलं म्हणजे हिला नसलेलं माहेर आलं कुठून? पण अण्णा, सध्या काही बोलू नका, कारण आईचं असं माहेरी जाण्यासाठी आनंदी होणं मी खूप छान अनुभवतोय. तुम्ही बघताय तर चालू द्या ना ते आनंदी वागणं. नेमकं कुठे जाणार आहे किंवा कोणतं माहेर तिला गवसलं आहे ते कळू द्या. वामनराव म्हणाले, हरकत नाही, मी दोन दिवसापासून सारखं ऐकतोय आणि अनुभवतोय. काय उत्साहात बॅगेत एक एक वस्तू चालली आहे. फराळाचे जास्तीचे पदार्थ तयार करून पॅक झाले आहेत. मला तर उत्सुकताच आहे नेमकं कुठे निघाले आहेत मॅडम. पण मला ती स्पष्ट म्हटली आहे, मला माझा भाऊ घ्यायला येणार आहे. तेव्हा बघा आता बघू को नेमका कोणता श्रीकृष्ण उभा आहे हिला माहेरी न्यायला. अरे लग्नात कान पिळायला सुद्धा गुरुजीला भाऊ व्हावं लागलं होतं. आता एवढ्या वर्षांनी कोण मेवणा आला आहे माझ्यासाठी काय माहीत. दोघांचं बोलणं सुनबाई म्हणजे रुचा ऐकत होती. चहाचे कप त्यांच्या हातात देत ती म्हणाली, पण अण्णा, आईच्या चेहऱ्यावरचा आनंद बघितला ना, किती खुश आहेत त्या. अण्णा हसत म्हणाले, घरातली तू एकटीच स्त्री माहेरी जाते हे कानी काही पचनी पडत नाहीये वाटतं तुझ्या सासूबाईला, म्हणून हे नवीन काहीतरी खूळ काढलेलं दिसतंय गं. सुनबाई हसत म्हणाली, अण्णा खूळ कसलं हो, माहेर या शब्दाच्या जादूसाठी श्री जन्मच घ्यावा लागतो बरं का. तुम्ही आजवर त्यांच्या चेहऱ्यावर तो आनंद बघितला नव्हता ना, आता तो आनंद त्यांनाही घेऊ द्या आणि तुम्हीही घ्या. तेवढ्यात ओम म्हणाला, रुचा, पण नेमकं कुठे जाणार आहे काही खबर? रुचा म्हणाली, उद्या कळेलच ना, जरा धीर धरा. तिचं बोलणं होताच अण्णा म्हणाले, हो बघूच आता. सकाळी सकाळी व्याई आणि विहीनबाई गेटमध्ये दिसल्या. तसे ओट्याजवळ लुडलुड करणारे अण्णा म्हणाले, अहो सुनबाईच्या माहेरचं मूळ आलेलं दिसतंय, आता तुमचा पत्ता कट माहेरी जाण्याचा. ओमची आई नुसतीच हसली आणि त्यांच्या स्वागताला गेली. चहा पाणी झालं आणि व्यायांनी अण्णासमोर हात जोडले आणि म्हणाले, आमच्या बहिणीला जरा हवाबद्दल म्हणून माहेरी घेऊन जाईल म्हणतोय. अण्णा म्हणाले, अहो लेकीला म्हणायचं तर बहीण काय म्हणताय रुचाला? विहीनबाई हसत म्हणाल्या, तुम्ही बहीण ऐकलं तेच बरोबर आहे. आम्ही ह्यांनाच नेणार आहोत आणि हा निर्णय पूर्ण तुमच्या सुनबाईचा आहे. अण्णांनी रुचाकडे कौतुकाने पाहिलं आणि म्हणाले, वा रुचा, छान निर्णय घेतलास. रुचा म्हणाली, अण्णा सासरचा उंबरा ओलांडला आणि कळलं माहेरची ओढ. इथे काही कमी नाहीच मला, पण ते माहेरपणाचे दोन दिवस नवी ऊर्जा देऊन पाठवतात ह्या संसाराची अवघड गाडी हाकायला. पण आईंना ते सुख कधीच नाही मिळलं, तेव्हा वाटलं आता त्यांनाही हा आनंद द्यावा. ठिकाण आईबाबांच्या सहमतीने ठरलं.
रुचाचे बाबा म्हणाले, मला एक बहीण होती. तिचं लग्न झाल्यावर बाबा म्हणायचे, सखू खूप बाळंतपण कर आणि त्या निमित्ताने माहेरी येऊन राहा. खरं तर विसंगत आणि गमतीशीर होतं हे वाक्य, पण विचार केला तर वाटतं लेकीला माहेर हवं आणि माहेरच्या माणसांना लेक हवी असते ना. माझी बहीण येत असायची, पण ती दोन वर्षापूर्वी गेली. तिची उणीव भासायची. पण रुचाने हा प्रस्ताव मांडला आणि जणू मला सखूला आणायला जायचे असंच वाटलं. सगळ्यांचे डोळे पाणावले होते आणि आमच्या घरात एक माहेर न अनुभवलेली आई माहेरी निघाली होती. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.